महादेवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय व तोडगे संकल्प करून जरूर करा. नंबर एक, शिवाच्या पूजेमध्ये पांढरे फूल तसेच धोत्रेचे फूल किंवा धोत्रेचे फळ, त्यासोबत गोकर्णाचे फुलांचा समावेश असावा. नंबर दोन, ज्या मुली विवाहयोग्य आहेत त्या मुलींनी एकवीस सोमवार महादेवाला एक नारळ आणि तीन मूठ गहू प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात नऊ वाजण्याच्या आत शिवलिंगावर अर्पण करावे. पहिल्या दिवशी शिवाला संकल्प करावा की माझे लग्न लवकरात लवकर लग्न जुळून यावे, यासाठी मी एकवीस सोमवार करत आहे. सोमवार उपवास करून प्रदोष काळात तो सोडावा. नंबर तीन, गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. जर तुम्ही श्रीफळ फोडले तर नारळाचे पाणी शिवलिंगावर जाऊ देऊ नका किंवा शिवमंदिरात कधीही नारळ फोडू नये. फोडलेला नारळ अर्पण करू शकता, पण फक्त पिंडीवर वाहू शकता. नंबर चार, दही, दूध, तूप, मध, उसाच्या रसाने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, सोबतच इच्छापूर्ती होते. नंबर पाच, चंदन, कापूर, केशर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौभाग्य प्राप्त होते. नंबर सहा, रोज शिवस्तुती केल्याने मनाचा मोह कमी होतो. नंबर सात, दर सोमवारी मुठभर तांदूळ अर्पण केल्याने लवकर इच्छापूर्ती होते. कमीत कमी एकवीस सोमवार हा उपाय करावा. पहिल्या सोमवारी संकल्प करून तांदूळ अर्पण करावे. नंबर आठ, महाशिवरात्रीच्या दिवसापासून एक पांढऱ्या कापसाची वस्त्रमाळ हळद कुंकू न लावलेली संकल्प करून शिवाला अर्पण केल्याने आपली मनातील इच्छा पूर्ण होते. नंबर नऊ, शिवाला साखर किंवा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर दहा, शिवमंदिरात किंवा शिवपरिसरात साफसफाई केल्याने उत्तम गती प्राप्त होते व रोग आदीपासून मुक्ती मिळते. नंबर अकरा, संकल्पयुक्त शिवसहस्रनामाचा तुपाने अभिषेक केल्याने वंशविस्तार होतो. नंबर बारा, साखर घातलेल्या दुधाने शिवाला अभिषेक केल्याने घरातील कलह दूर होतात. नंबर तेरा, शिवमंदिरात दही भाताचे लेपन शिवपिंडीवर केल्याने इच्छा पूर्ण होतात. तर मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. नंबर चौदा, शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बेलपत्र वाहिल्याचे पुण्य प्राप्त होते. नंबर पंधरा, दिवसभरात कधीही तीन वेळा शिवदर्शन करणारा व्यक्ती सर्व दुःखापासून मुक्त होतो. नंबर सोळा, सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्याने सप्तजन्मीचा जन्मीचे पाप दूर होते. नंबर अठरा, संध्याकाळी शिवदर्शन केल्याने अगणित पुण्य प्राप्त होते. नंबर एकोणीस, संकल्प करून शिवाला काळे तीळ अर्पण केल्याने धनप्राप्ती सुलभ होते. नंबर वीस. रोज काळे उडीद अर्पण केल्याने सहा महिन्याचे व्याधीपासून आजारापासून आराम मिळतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.